शिवसेना स्थापनेपासूनचा भूमिका लिहून काढा, चंद्रकांत पाटलांचा संजय राऊतांना टोला. भारत पाक सामन्यावरून संजय राऊतांनी केलेल्या टीकेला चंद्रकांत पाटलांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. शिवसेना स्थापनेपासून आजपर्यंतच्या पन्नास ते साठ वर्षांच्या कारकिर्दीतील त्यांची भूमिका त्यांनी एकदा नीट लिहून काढली पाहिजे, असा टोला मंत्री चंद्रकांत पाटलांनी संजय राऊतांना लगावला आहे. त्यांच्या भूमिकेतला आंतरविरोध कसा आहे तो त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितला पाहिजे, असा देखील टोला मंत्री चंद्रकांत पाटलांनी लगावला आहे. ते SANGLI मध्ये बोलत होते.
नैतिकता आहे का?
असं आहे, भारत पाकिस्तान मॅच या विषयावर गेले आठवडाभर खूप अ, रामायण झालेलं आहे. मी एक सामान्य शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी कुशाल त्याच्यावर काही कॉमेंट पास करू. मला फक्त एकच म्हणायचं आहे की शिवसेनेने साधारणतः गेल्या एक पन्नास साठ वर्षामध्ये त्यांची स्थापना झाल्यापासूनच्या त्यांच्या भूमिका एकदा नीट लिहून काढल्या पाहिजे. म्हणजे मग त्यांच्या भूमिकेमध्ये दरवेळेला अंतर्विरोध कसा असतो ते लक्षात येईल. त्यांनीच त्यांच्या एखाद्या सामान्य शाखा प्रमुखाला सांगायचं की लिही बाबा की बा अडुसष्ट साली शिवसेनेची स्थापना झाली त्यावेळेला काय झालं, मग पहिली इलेक्शन केव्हा झाली, कृष्णा देसाईंच्या हत्या, पोटनिवडणूक, असं करत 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 शिवसेनेने हिंदुत्व स्वीकारलं. मग कधी पाकिस्तान मॅचवर काय भूमिका, कधी एखाद्या विदेशी संगीताच्या कार्यक्रमात, असं काही लिहून काढलं तर लक्षात आलं, बापरे फारच अंतर्विरोध आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.